और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना अंतर्गत असलेल्या एका योजनेचा भाग म्हणून कष्टकरी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात उपयोगी ठरणारे साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व मातोश्री गुंजाई फाउंडेशनतर्फे विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात कल्याणपूर्व परिसरातील सुमारे कष्टकरी महिलांना शासनाच्या योजनेतून गृहोपयोगी साहित्यांच्या 300च्या वर किट्सचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात सहभागी महिलांना विविध प्रकारच्या एकूण 30 गृहोपयोगी वस्तू देण्यात आल्या. त्यामुळे महिलांच्या घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा मिळणार असून त्यांच्या श्रमांची बचत होणार आहे. कार्यक्रमाचं आयोजन जनसेवक महेश गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. सामाजिक कार्याची ही परंपरा सातत्याने चालू ठेवत गायकवाड यांनी कष्टकरी महिलांच्या प्रश्नांवर शासनाच्या विविध योजनांद्वारे मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेत. यावेळी बोलताना गायकवाड म्हणाले, कष्टकरी महिला समाजाचा कणा आहेत. त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आणि त्यांच्या घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही अशा योजनांद्वारे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवत आहोत. हे कार्य पुढेही अधिक व्यापक स्वरूपात चालू राहील. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांनी यासाठी फाउंडेशनचे आभार मानलेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि मातोश्री गुंजाई फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नातून महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प या कार्यक्रमातून प्रकर्षाने दिसून आला.
बस आज आपण मातोश्री गुंजाई फाउंडेशन आणि शिवसेनेच्या माध्यमातून संसार वाटपचा आपण या ठिकाणी कार्यक्रम लावलेला आहे. शासनाच्या माध्यमातून घरगुती महिलांसाठी संसार वाटप या ठिकाणी सुरू आहे. आतापर्यंत 200 लोकांना आपण आज देऊ करतोय. खरं तर स्वयंपाकघर म्हटलं तर महिलांचं जिव्हाळ्याचा विषय आणि त्याच्यामध्ये त्या स्वयंपाकघरामध्ये जे जीवन आवश्यक आपल्याला अन्न शिजवावं लागतं ते सगळी भांडी, पाणी टाकी असेल, कुकर असेल, ताटं असतील, चमचे असतील, पूर्ण संसार त्यांना आज आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देतोय. या ठिकाणी अतिशय महिला उत्साही आनंदित आहे आणि हे आनंद बघून आमच्या गुंजाई मातोश्री गुंजाई फाउंडेशन हे समाधानी आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये शासनाच्या योजना राबवल्या, मग कामगार योजना असू द्या किंवा संसार योजना असू द्या, एकूण 36 ते 37 योजना आहेत त्या अंतर्गत आम्ही कार्यालयातून सातत्याने गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही हे लोकांना देऊ करतोय. त्यामुळे मी आवर्जून आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगेल की आपण माझ्या कार्यालयामध्ये या आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचे फॉर्म भरा.
या समयी निलेश रसाळ, अविनाश गायकवाड आदी पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत बोटे यांनी केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.